Hello friends, welcome back to my another vlog. खूप दिवसानंतर ब्लॉग करते, बोलता पण येत नाही. आता स्पेशल ब्लॉग होणार आहे की समीक्षा आली आहे खूप दिवसांनंतर आणि मी तिला ऑलरेडी भेटली होती तरी एक दोनदा, पण आता आम्ही ब्लॉग करतो कारण की आम्ही चाललो आहे बाहेर फिरण्यासाठी आणि ते पण आता एकदम पावसाळ्याचं वातावरण आहे मस्त आणि आज पाऊस सांगितला आहे, तर मग आम्ही बघू की आम्ही फिरणं होतं का पावसात भिजतो की काय, ते तुम्ही पुढे बघा. छत्री घेऊन एकदम रेडी झाली आहे. इतक्या दिवसानंतर मी बाहेर चालली आहे. माझी स्कूटी पण पूर्ण धूळ झाली आणि आता सध्या तर ऊन दिसतंय मला, पण संभाजीनगरमध्ये एक घंटा आधी ऊन, एक घंटानंतर मुसळधार पाऊस, असं कधी पण मौसम चेंज होत असतो. त्यासाठी मी आत्ता हे चॉकलेट्स घेतले. मी तर इथं पोहोचली पण समीक्षा अजून पण नाही आली आहे. मी तरी स्लो स्लो आली फार. आता बघू तिला सिग्नल वगैरे लागला असेल तर. समीक्षा भेटली आहे आणि तिने गाडी तिथे पार्क केली आहे. <laughs> तर आता आम्ही दोघी मिळून जातो दोघांना. अरे ते डिक्कीत बसतं का नाही काय
तुझी छत्री
तुझी किती कलरफुल आहे.
माझी तर मला इतकी लाज वाटते ना, कुठं न्यायच्या लायकीचीच नाहीये. बस
अगं ते बसणार नाही हातात.
सगळं गावभर फिरवावं लागेल मला ही छत्री.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep
आता जस्ट आम्ही इथं पोहोचलोय आणि आम्हाला एक असं कळालं की खाली फेन्सिंग लावली पूर्ण, कारण की पाण्याकडे जाता म्हणजे त्यांनी बंद केलंय तिकडे जाणं. तर आता आम्ही इथेच थोडंसं बसतोय थोडंफार आणि इथे कोणीच नाहीये, तर हे सेफ पण नाहीये, तर आम्ही लगेच निघतो इथून पण. पाऊस आला लगेच छत्री काढली. बघू कशी छत्री.
शिवर बसली का काय तू?
नाही ग.
शीचा वास येतोय मला.
पागल, मी परफ्यूम लावलाय.
शी सारखा शी.
अरे.
खरंच घाण वास येतोय.
खरंच शीचा वास. ते कुत्रे कुठे?
बिचारा कुत्र्यावरती इल्जाम लावत होती.
आता आम्ही इथे थोडंफार गप्पा मारल्या, पण खूप जास्त ऊन आलं, असं वाटत होतं मुसळधार पाऊस येणार आहे. तर थोड्याशा गप्पा मारल्या इथे झाडाखाली हा.
आता पाऊस चालू.
आता निघतो आम्ही. आपण आता खायला जाऊया आणि छत्री Pizza ऑर्डर. यार, किती Expensive आहे समीक्षा. काय लाटे? कोणतं latte?
Ice.
A few moments later.
खूप दुविधा आली आमच्यावरती. आम्ही काहीच न ऑर्डर करता निघतो.
लाज वाटते. इथं जवळच एक Dominoes आहे ना, आम्ही विसरून गेलो होतो की इथे डॉमिनो. मी विसरली ते ठीक आहे, तुला तर लक्षात पाहिजे.
अरे, पण मला वाटलं तुला व्हाईट सॉस पास्ता खायचा आहे. आलोय तोंड घेऊन आम्ही इथं Dominoes मध्ये. झाली का खुश आता तू? काय हो, आमची ऑर्डर आली. करो.
जे पण कोणी औरंगाबाद, संभाजीनगरकर, जे पण कोणी अश्विनीचे ब्लॉग्स बघत असतील, त्यांना माझ्याकडून एक दिल की बात. काय कुठलचं आहे हे?
MITच्या बाजूचं.
MITच्या बाजूचं जे पण Dominoes आहे, तिथे सगळ्यात जास्त माझं आतापर्यंतचं एक्सपिरियन्स सगळ्यात घटिया ते इकडचं एकदम घटिया आहे.
हवा पण नव्हती पहिले.
हे डोअरवरती एक AC आहे, तो पण फक्त डोअर ओपन केल्यावरती चालू होतो. बाकी हे जे डक्ट आहेत हे आहे एकदम बंद. थोडा 17वर आहे, पण तरी बिलकुल हवा नाही मारत आहे.
टेस्ट मॅटर करतं समीक्षा.
आई, तर घाम चाललाय माणसाचं बसल्या ठिकाणी, पळ पळ पाणी चाललंय.
हे इथे जास्त टाकलं टॉपिंग.
बघ, कांदा पण किती भदडभर टाकून दिला. बाई, कांदा कच्चा आहे तो.
अश्वीचं घर इथून जवळपास किती 5-10 मिनिटाच्या दुरीवरती. मी तिला म्हटलं की आपण हे घेऊ, घरी चालले जाऊ. बट सध्याला तिचं असं म्हणणं आहे की इथंच बसून खाऊयात, because खूप जुगाड करून हा खटारा AC चालू केलाय, 17पर्यंत आणलंय, पण बिलकुल हवा नाही मारत आहे.
ते थंड होत आहे.
तुझ्या मनाच्या शांतीसाठी इथं घाम गाळत मी Pizza खाणार आहे आज. उघड अजून एक.
अगं, पाऊसच नाही पडला.
एक थांब.
आता 2-2.5 तासानंतर गप्पा मारून आम्ही डॉमिनोजच्या बाहेर आहे आता आणि इतक्या गप्पा मारल्या की 10-15 कस्टमर येऊन गेले असतील ना?
नाही, एवढे नाही, 4-5 तरी.
हा, नाही ग, खूप येऊन गेले. आपण इतक्या गप्पा मारल्या, ते लोक आमच्याकडे बघत होते कधी जाते ह्या पोरी. आणि ना आमचं पोट इतकं भरलं, आमचे दोन Pizza राहिलेत, आता आम्ही घरी घेऊन चाललोय दोघी पण. आता मला समीक्षेसाठी जे घेतलं होतं ना, मग ते द्यायचंय मला तिला. <laughs> तो कर तुझ्यासाठी. Welcome in India.
Thank you.
<laughs>
एवढं साराची काय गरज होती? एकच आणलं असतं.
नाही, वेगवेगळी टेस्ट.
रिटर्न गिफ्ट नाही, तू पूर्ण प्लॅन करून आली ती रिटर्न घेऊन.
नाही का, नाही का, नाही, बिलकुल नाही, नाही.
दर माझ्याकडून. मी किटकॅट ठेवते ना फक्त, सवय आहे ना.
नाही.
बरोबर.
नाही, अगं डुकर, मी तुझ्यासाठी आणलंय.
अरे, माझ्याकडून तू घे, मी हे आणली तुझ्यासाठी.
नाही पण नाही, <laughs> कुठे खोटारडी. घेऊन जा, खा आणि
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ।
आता जस्ट मी घरी पोहोचली आणि खूप इतका गप्पा मारला माहिती का, अक्षरशः माझं तोंड दुखतंय, आम्ही एवढ्या गप्पा मारला. आणि समीक्षाने माझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट पण आणलंय. तिने मला हा टॉप गिफ्ट केलाय, तर मी आता ना तुम्हाला घालून दाखवते कसं आहे लिटरली. आणि ना तिच्याकडे सेम होता आणि मी तिला असं म्हटलं होतं की किती छान आहे यार, मला पण पाहिजे असं जसं म्हटलं, तर तिने खरंच आणलं सुद्धा. तर thank you Samu. त्याचे किती छान स्लीव्ज आहेत बघा ना, एकदम प्रिटी प्रिटी, एकदम अशी गर्लिश वाईब आहे ती. आता बघू, मी हा टॉप आता बर्थडेला वगैरे घालू शकते. बर्थडेला अजून खूप वेळ आहे, पण एकदम असा बर्थडे टाईप टॉप वाटतोय ना हा मस्त. मी इथेच ह्या ब्लॉगचा एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि अजून भरपूर फिरायचं आहे आपल्याला, खूप एन्जॉयमेंट करायची, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कितीदा बोलती मी.